नमस्कार मित्रांनो, मी Ravi Chapte आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण विविध स्पर्धा परीक्षांमध्ये विचारल्या गेलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये दिलेले प्रश्न आपणाला सोडवण्यासाठी तीन सेकंदाचा वेळ दिलेला आहे. त्या वेळेमध्ये आपल्याला उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहे. चला तर पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार नाही? आणि पर्याय आहेत अ समतेचा अधिकार, ब जगण्याचा अधिकार, क मालमत्तेचा अधिकार, ड धर्मस्वातंत्र्याचा अधिकार. आणि उत्तर आहे क मालमत्तेचा अधिकार. शरीराच्या वजनाच्या किती टक्के वजन हे प्रथिनांचे असते? पर्याय अ वीस टक्के, ब तीस टक्के, क चाळीस टक्के, ड पन्नास टक्के. उत्तर अ वीस टक्के. नंतरचा प्रश्न आहे, लोकलेखा समितीच्या बावीस सदस्यांपैकी लोकसभेचे किती सदस्य असतात? पर्याय आहे अ बावीस, ब वीस, क पंधरा आणि ड एकोणवीस. उत्तर आहे क पंधरा. कामाख्या मंदिर भारतामध्ये कुठे स्थित आहे? पर्याय अ आसाम, ब तामिळनाडू, क कर्नाटक, ड महाराष्ट्र. कामाख्या मंदिर हे आसाममध्ये आहे आणि म्हणून पर्याय अ हे बरोबर आहे. साबरमती आश्रमाची स्थापना महात्मा गांधीजींनी केव्हा केली? पर्याय अ इसवी सन एकोणीसशे पंधरा, ब इसवी सन एकोणीसशे चौदा, क इसवी सन एकोणीसशे सतरा, ड इसवी सन एकोणीसशे सोळा. आणि उत्तर आहे अ इसवी सन एकोणीसशे पंधरा. विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी, हिंदू कोड बिल संसदेत मांडूनही ते मंजूर न झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? पर्याय आहेत अ विश्वनाथ प्रताप सिंग, ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क चिंतामणराव देशमुख, ड यशवंतराव चव्हाण.
उत्तर आहे ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतात मुस्लिम महिला हक्क दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय आहेत अ एकोणतीस जुलै, ब एक ऑगस्ट, क अठ्ठावीस जुलै, ड एकतीस जुलै. आणि उत्तर आहे ब एक ऑगस्ट. संगणकामध्ये वापरल्या जाणाऱ्या ओ एस चे फुल फॉर्म काय आहे? पर्याय आहेत अ ऑप्टिकल सेन्सर, ब ओपन सॉफ्टवेअर, क ऑपरेटिंग सिस्टीम, ड order of sign. O एसचे फुल फॉर्म आहे ऑपरेटिंग सिस्टीम, म्हणजेच पर्याय क. महात्मा गांधींनी केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग कोणता? पर्याय आहेत अ चंपारण्य, ब बारडोली, क मुळशी, ड खेडा. उत्तर आहे अ चंपारण्य. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रपती निवडणुकी संदर्भात वाद निर्माण झाल्यास निर्णय देण्याचा अधिकार कोणाला आहे? पर्याय आहेत अ निवडणूक आयोग, ब सर्वोच्च न्यायालय, क संसद, ड उच्च न्यायालय. आणि उत्तर आहे ब सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून पाठवा. धन्यवाद.